गांगोलीचा खासेवाडा आंबवतीच्या आराशीने सजला होता. सदर बगलेला पिपाणीच्या सुरावटीत मुरलेला चौघडा दुमदुमत होता. आघाडी दरवाजावर दुहाती रसवंत पानांच्या सघड केळींचे उंचेपुरे खुंट उभे होते. कमानी चौकटीला सुवर्णपत्रा मढविलेल्या श्रीफळाचे तोरण लटकले होते. सिंदखेड, फलटण, कागल, कर्नाटक अशा चौफेरीने आल्या आपतेष्ट पाहुण्यांनी वाडा गजबजला होता. बारशाचा वद्य त्रयोदशीचा दिवस उमटला. आज शंकराचा शिवकर वार होता, सोमवार. कधी नव्हते एवढे माणूस गांगोलीला दाटले होते. खासेवाड्याच्या सदरी मांडलेल्या गिरद्या रुजाम्यांच्या बैठकीवर ठेवणीचा पेहराव अंगी घेतलेले महाराज बसले होते. सरशा हाताला रामराजे होते. रायगडच्या सेवेकरी मंत्रीगण दुहाती अदबीने खडा होता. वाड्यात प्रवेशत्या हर पाहुण्या आपतेष्टाची सरदार दरकदाराची नाववार वर्दी महाराजांसमोर येत होती. तालेवारीची आसामी येताच महाराज बैठक सोडत होते. सामोरे जाऊन खांदा भेट देत होते. गाववेशीवर मांडल्या तोफांची भांडी ठराविक अंतराने दडदडत फुटत होती. आत देवमहालात सुवासिनींनी दगडी गोपा पाळण्याखालून वरून फिरवून घेतला. सजल्या ताराऊंनी हात देऊन बाळ पाळण्यात घातले. आपल्या पाठीची टेकण देत पाळण्याला तिवार झोका दिला. बाळांच्या कानाशी आपले ओठ भिडवीत त्यांना नाव सांगितले, शिवाजी राजे. रणहलग्या, शहाजणे, नगारा यांची झडझडच उसळली. तोफांची भांडी कडकडली. साखरमुठी वाटल्या जाऊ लागल्या. उभी गांगोली धुंदावली. सदरेवरचे राजहात वस्त्रे, धान्य, धन यांची दाने वाटण्यात झटू लागले. दिवस मावळला तरी वाड्याची वर्दळ आवरेना. शेवटी आतली धाराऊच कमरेवर हात ठेवून बाहेर आली. राजांकडे बघत बघत म्हणाली, आता आमच्या नातवाचा मुखोटा बघतायसा का कसं? ते राहूनच गेलं म्हणत हसून राजे उठले. त्यांच्या मनचेच धाराऊ कवडेपणाने बोलली होती. सदर सोडून आत बाळंतिणीच्या दालनाकडे चालताना त्यांनी रायाजीला हेताची नजर दिली. रायगडावरून आणल्या बाळबाळंतिणीच्या मानकरी राजसाजाचे सरपोस बंद तबक घेऊन रायाजी त्यांच्या पाठीशी झाला. महाराज येसुबाईच्या दालनात प्रवेशले. येसुबाई मंचकावरून उठत्या झाल्या. बाळराजे सुख झाले होते, तरीही त्यांना अलगद उचलून त्यांनी महाराजांच्या हाती दिले. शंभूनेत्र शिवमुख निरखू लागले. स्वतःला हरवून गेले. त्या दोघांना तसे बघताना भरून पावलेल्या येसुबाईंच्या मनी आबासाहेबांची आणि थोरल्या आऊंची सय दाटून आली.
त्यांची काळजभरणी पापणी फडफडली, ओलावली. निकराने ते आठवणीचे कातरपान परतून त्या म्हणाल्या, नाव आबासाहेबांचंच ठेवलं यांना. होय, ऐकलं आम्ही ते. आपल्या हयातीत आबासाहेबांनी आभाळीच्या तारका खेचून आणाव्या तशा शेकड्यांनी फत्ते घेतल्या. यांना जन्माचं नक्षत्र लाभतंय शततारका. आबांच्या सारखंच यांनी यश घ्यावं. हातच्या बाळराजांना येसुबाईंच्या हाती देत महाराज म्हणाले. त्यांनी रायाजीला नजर दिली. मानकरी साज तबक घेऊन तो येसुबाईंच्या समोर आला. येसुबाईंनी बाळराजे मंचकावर ठेवले. तबकाला रिवाजी हातस्पर्श घेऊन रायाजी बाहेर जायला निघाला. थांब रायाजी. महाराजांनी पुढे होत त्याच्या हातातील तबकावर ठेवलेला नाजूक नक्षीचा करंड उचलला. रायाजी निघून गेला. हातचा करंड येसुबाईंच्या हाती ठेवीत राजे म्हणाले, तुमच्यासाठी खास मोलाची भेट आहे ही. तो लाकडी करंड बघून नाही म्हटले तरी येसुबाईंना हसू फुटलेच. हसला तशा? महाराज त्या गैरसमजात गेल्या असतील ते ताडून म्हणाले, काही नाही, आवडला आम्हास. मन दडवीत स्त्री जबान बोलली, ते लाकडी आहे ते वरचं दास्तान, तुमच्यासाठी कुंकवाचा करंड आत आहे. महाराजांनी खोचक सफाई केली. येसुबाईंनी उतावळीने दास्तान खोलले. आत झळझळत्या सोन्याची एक मोठी अंगठी होती. मासोळीच्या वाणाची तिची घडाई होती. मासोळीच्या दोन्ही डोळ्यांच्या जागी दोन माणिक खडे जडवले होते. ती अंगठी पाहून येसुबाई पुन्हा हसत म्हणाल्या, ही सोनाराची गफलत म्हणावी की चेटूक करंडाची अंगठी झाली आहे. महाराजांनी काही न बोलता दास्तानातून ती अंगठी उचलली. शमादानाच्या उजेडात तिचे माणिक खडे लखलखले. तिला बगलेकडून चिमटीत पकडून महाराजांनी चिमट परतली. मासोळीच्या पसरट पाठवानाचे टवळे खुले झाले. पोटातील मेणमळल्या कुंकवाचा रंग माणिक खड्यागत झळाळला. येसुबाईंनी ते पाहून झटकन पायीच्या जोडव्यांवर नजर टाकली. पसंत करंड श्रीसखींना? येसुबाईंच्या जाबाची वाटही न बघता त्यांचा डावा हात आपल्या हाती घेऊन राजांनी त्यांच्या करंगळीत ती अंगठी भरूनही टाकली. येसुबाईंनी तिच्या खुल्या टवळ्याला बोट भिडून कणभर कुंकू कपाळी लेवते घेत मुक्यानेच करंडाला पसंती दिली. दुसऱ्या दिवशीच दुपारला धाराऊ राजांच्या भेटीस आली. डुईवरच्या टोपदराचा काठ चिमटीने मागे सारीत म्हणाली, याक मागणं हाय पुता, ऐकशील? तिची पायधूळ घेऊन तिला हातजोड देत बैठकी दालनाच्या मध्यभागी आणताना महाराज म्हणाले, आऊ, एवढे परके झालो आम्ही, मागण्याची का हक्काची बोली नाही? हाय तर.
मून जीव घुटमळतोय. आता या म्हातारीचं ऐक. तुम्ही बोला, ते ते होईल. महाराजांना काहीच अंदाज नव्हता. आता थकला. ध्याई उताराला लागली. जीव गावाकडं ओढ घेतोय. जाऊ दे मला कापूरव्हाळाकडं. कमरेत वाकलेली म्हातारी कसल्या तरी नेटाने ताठ खडी झाली. तिची नजर राजांच्या मुखडावर फिरली. आऊ म्हणत महाराजांनी तोंड फिरवले. सपनात नव्हतं एवढं बागू भोगून झालं की माझ्या राजा. कापूरव्हाळाच्या गाड्यांच्या कोण्याचा साळुता म्या. तुम्हा लोकांच्या पायाच्या धुळीची दिकूर सर नव्हती या ध्याईची. लई मया करलीसा म्हातारीवर. काळीज खळबळून टाकणारे ते निकोप कुणबाऊ बोल राजांना झेपेनासे झाले. वळून धाराऊजवळ झटकन येत तिच्या सुरकुतल्या ओठांवर आपला हात तळवा ठेवून महाराज म्हणाले, आण आहे आऊ खंडोबाची. एक शब्द बोलू नको असा. आज पहिल्याने राजे धाराऊला एकेरी बोलले. याकच आस र्यायली ती लेकरा. सुनबाईच्या पदराखाली नातवाला पिता बघायची. खंडोबानं फेडली ती. म्हातारीने मायेने राजांचा हात हातात घेतला. एवढ्या कंटाळलात आम्हाला आऊ? तुम्ही दिसलात की थोरल्या आऊंची वाण आम्ही सोसू शकत आलो. तुम्ही नका आम्हाला अशा पारख्या होऊन जाऊ. लहान हायस, कसं कळावं तुला काय वाटतं म्हाताऱ्या जीवाला ते. ज्या जागला जिंदगी गुदारली, पोरं बाळा झाली, त्या जागला जीव ठेवण्यासारखं सार्थिक नाही दुसरं जन्माचं. एवढी आस पुरव, जाऊ दे मला व्हळाकडं. पावसाळी सांज दिसावी तशी म्हातारी दिसत होती. तिचे बोलणे सोसवेना झालेले महाराज काही न बोलता तसेच बाहेर पडले. आता तिला रोखता येणे कुणालाच शक्य नव्हते. कापूरहोळाकडे जाणारा धाराऊचा मेणा तयार झाला. त्याच्या दुहाती हत्यारांच्या मेळाने रायाजी अंतोजी उभे होते. साज पेहराव, सोनेरी होन यांनी महाराजांनी म्हातारीचा मरातब केला. येसुबाईंनी धाराऊच्या पायांवर डोके ठेवून उठताच तिला गलबलती मिठीच भरली. थकला हात त्यांच्या पाठीवर मायेने फिरवीत धाराऊने त्यांचा आवेग ओसरू दिला. शिवपिंडीवर दुधाची धार उतरावी तसे तिचे काळीज मिठीचे बोल येसुबाईंच्या कानावर पडले. उग माझ्या बये, लई तुटलीस आतनं. हुब्या मुलकातनं ढिगावारी आलं बाळंत इड, पर शिणगापुरासनं नाही योग आला.
ते ऐकताच ढवळल्या गेल्या येसुबाईंनी गदगद तोंड ओंजळीत घेतले. त्यांना गपकन उराशी घेत पाचाडवाड्याची वाचती घाट याद यावी असे धाराऊ बोलली, दुःख पागळू नको लेकी. बाईच्या जातीला आबाळाची झळ अन भुईचं काट धोंड आपलं म्हणतच म्हणतच चालाय लागतं. सासवांची सय ठेव. म्हातारीने पाळण्याकडे जात आतल्या बाळराजांना उचलून बिलगते घेतले. त्यांचे पटापट मुके घेतले. पुन्हा त्यांना आत ठेवले. छत्रपतींनी कापूर होळाच्या धाराऊ गाडे छे भोसले झालेल्या म्हातारीच्या पायांवर शिवगंधी कपाळ ठेवले. मेणा निघाला. नजरेआड जायतो त्या मेन्याकडे बघणाऱ्या हिंदू पदपादशहा छत्रपती संभाजीराजांच्या मनात एकच एक विचार भिरमटात राहिला. तुम्ही पाजलं ते दूध आणि दिली ती माया अंगच्या रक्ताचा थेंब थेंब चढविला तुमच्या पायावर तरी नाही फेड व्हायची त्याची.